साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
दिल्ली सम्राट सिकंदर लोधी यांनी गुरु रविदास यांना गुरु मानून दक्षिणेच्या स्वरूपात बारा एकर जमीन दान दिलेली होती. तिथे मंदिर अस्तित्वात होते. तेथील जमिनीचे दस्तऐवज सातबारा शासकीय दप्तरी नोंद असून हे मंदिर आता नव्या सरकारकडून पाडण्यात आले आहे. या मंदिराचा उपपंतप्रधान बाबू जगजीवन राम यांनी जीर्णोद्धार केला होता. असे ऐतिहासिक मंदिर दिल्ली आणि केंद्र सरकारने संगनमताने पाडले असून या मंदिराचे तत्काळ पुनर्वसन करा अशी मागणी करत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत सरकारचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला.
संत रोहिदास महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा.
यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे शहराध्यक्ष परशुराम मबरूखाने यांनी अधिक माहिती दिली.
ठिकाणी विषय असा आहे, तुगलकाबाद येथे दिल्लीमधील संत रोहिदास मंदिर जे पाडलेलं आहे, सहाशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आमचं आराध्य दैवत म्हणून संत रोहिदास महाराजांचं मंदिर तिथं सर्व दर्शनाला येत होते आणि ते मंदिर या सरकारनं पाडलेलं असल्यामुळं आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं आम्ही पहिल्यांदा त्याचा निषेध करतो आणि या ठिकाणी जिल्हा जिल्हा परिषदच्या पूनम गेटजवळ हे भव्य असं आंदोलन या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व समाजाचे प्रतिनिधी आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहेत.
या आंदोलनात संजय शिंदे, प्रशांत कांबळे, अजय राऊत, दत्ता बनसोडे, भाऊसाहेब सोनवणे, इस्माईल हरसुरे, राजेंद्र कांबळे, राजकुमार डांगे, रमेश कांबळे, प्रदीप घागरे, शिवपुत्र वाघमारे, गणेश शिलेदार, अक्षय कांबळे, सुरेश मोडे, अशोक सुरवसे, धनराज शिंदे यांच्यासह राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.